नमस्कार मंडळी, मी रोहन स्वागत करतो परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत बीड रेल्वे स्टेशनचं इनसाइड टूर आणि बीड ट्रेनच्या आतल्या सुविधा. बीड ते अहिल्यानगर ही ट्रेन सुरू होऊन काही दिवस झालेत आणि प्रवाशांचा रिस्पॉन्स जबरदस्त आहे. मी हा व्लॉग दुपार शूट करतोय. माझ्या मनात विचार होता, नवीन रूट आहे, डिझेल ट्रेन आहे, लोक फार नसतील, पण पिक्चर कम्प्लिटली उलट आहे. प्लॅटफॉर्म फुल आहे, प्रवासी येताना जाताना काही लंच करताना दिसत आहेत. म्हणजे बीडकरांनी ट्रेनला खरंच पसंती दिली आहे. आता ट्रेनच्या आतल्या गोष्टी पाहूयात. जर मी आता ट्रॅव्हल केलेलं नाही, पण विंडोमधून दिसणाऱ्या अरेंजमेंट आणि प्रवाशांच्या रिॲक्शन्सवरून एक गोष्ट क्लिअर, बेसिक पण कम्फर्टेबल सेटअप आहे. ट्रेनमध्ये आपल्याला मिळतं 2x2 sitting arrangement. General कोचेसमध्ये simple पण decent seats, cushion seats, sitting comfortably दिसत होते. luggage racks ज्यावर प्रवाशांची बॅग व्यवस्थित ठेवलेले, fans चालू, हवा चांगली, विंडोज वाईड, बाहेरचं दृश्य एन्जॉय करता येतं. Handle grips, side bars standing पॅसेंजर्ससाठी आणि बाथरूमही ट्रेनमध्ये उपलब्ध आहे. काही कोचमध्ये charging points देखील दिसले. लक्षात घ्या, डिझेल इंजिन असल्याने स्पीड मेट्रो स्टाईल नाही, पण ट्रॅव्हल एक्सपिरियन्स शांत, आरामदायक आणि सिनिक आहे. सर्व्हिस थोडी सिम्पल असली तरी प्रॅक्टिकल आणि युजफुल आहे. मित्रांनो, नगरपर्यंत प्रवास करणारे प्रवासी खूप कमी आहेत, पण बीडच्या जवळ असणारे गावं जसे की राजुरी असेल किंवा इतर काही जवळचे गावं असतील जिथे ट्रेन थांबते, ते लोकांसाठी हा एक खूप चांगला पर्याय झालेला आहे प्रवासासाठी आणि लोक त्यासाठी भरभरून प्रतिसाद देत आहेत.
स्टेशन फॅसिलिटीजबद्दल बोलायचं झालं तर पिण्याच्या पाण्याची सुविधा, proper sitting benches, fans, lighting, स्वच्छता, साफसफाई व्यवस्था हे सर्व नीटनाटक्या पद्धतीने केलेलं आहे. तर हा होता माझा एक्सपिरियन्स प्लॅटफॉर्मपासून इंटेरियर ऑब्झर्वेशनपर्यंत. होनेस्टली बीड रेल्वे खरंच खूप छान पद्धतीने वाढत आहे. लोकांची क्राऊड पाहूनच कळतं की ही सेवा लॉंग रनमध्ये गेम चेंजर होणार आहे. कारण की जेव्हा हा रूट पूर्ण चालू होईल, अर्थातच परळी बीड आणि अहिल्यानगर, तेव्हा प्रवासी संख्याही वाढेल व त्यासोबतच अनेक सुविधाही नवीन नवीन भेटतील.
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेक्स्ट व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.